नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बीड तालुका केज मस्साजोग या ठिकाणी संतोष देशमुख हत्या प्रकरण हे फक्त महाराष्ट्रातच नाही तर केंद्रात, संसदेत, दिल्लीत सुद्धा गाजलं. संसदेचं अधिवेशन असताना या ठिकाणी देखील महाराष्ट्रातील नेते मंडळींनी, स्पेशली मराठवाड्यातील नेते मंडळींनी या ठिकाणावर दिल्लीमध्ये संसदेमध्ये या प्रकरणाला वाचा फोडली. त्याचबरोबर नुकतंच हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि या हिवाळी अधिवेशनात एकच मुद्दा प्रचंड मोठ्या प्रमाणात चर्चेत राहिला, तो म्हणजे बीड येथील संतोष देशमुख हत्या प्रकरण. आणि या प्रकरणानंतर विविध गुन्हे दाखल झाले. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा गुन्हा जो आहे तो वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचा गुन्हा म्हणून दाखल झालेला आहे. त्याचबरोबर हत्येचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. त्यातील काही आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलंय, परंतु काही आरोपी अजूनही मोकाट आहेत. आणि अशा आरोपींच्या मुसक्या आवळण्यासाठी एक सिंघम अधिकारी हा बीडमध्ये पाठवण्यात आला. तर याच सिंघम अधिकाऱ्याचं नाव आहे नवनीत कावत. नवनीत कावत जे या संपूर्ण प्रकरणाचा तपास आता सुरू त्यांनी केलेला आहे आणि या तपासामध्ये ते जे आरोपी असणार आहेत किंवा ज्यांचा या प्रकरणामध्ये हात आहे किंवा जे या प्रकरणाचे मास्टर माइंड आहेत अशांना पकडून जेरबंद करतील आणि त्यांनी याआधी केलेल्या काही तपास कार्यात किंवा त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशन झालेल्या काही ऑपरेशन्समध्ये नवनीत कावत यांनी कशा पद्धतीनं हा संपूर्ण गुन्हेगारी विश्वातील गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी पॅटर्न राबवला, त्याची चर्चा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करतो आहोत. तर मंडळी, कोण आहेत नवनीत कावत किंवा हे नवनीत कावत इतके डेंजर का आहेत आणि या त्यांनी याआधी कशा पद्धतीनं या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, बीड येथील मस्साजोग हत्या प्रकरणात आरोपींना पकडण्यात दिरंगाई करण्यात आल्याचा ठपका ठेवण्यात आला. पोलिसांची निलंबन या ठिकाणी झाली. त्याचबरोबर बीड जिल्ह्याचे जे मुख्य पोलीस अधिकारी आहेत त्यांची देखील बदली झाली. तर ते मुख्य पोलीस अधिकारी अविनाश बारगळ यांची बदली झाली आणि त्यांच्या जागी नवनीत कावत यांना बीडचा चार्ज देण्यात आला.
नवनीत कावत ज्या वेळेस बीडचा चार्ज त्यांनी घेतला त्यानंतरच ते पहिल्याच दिवशी ॲक्शन मोडमध्ये आले. रविवार सुट्टीचा दिवस असताना देखील त्यांनी या प्रकरणामध्ये आपण मोठ्या प्रमाणात कारवाई करणार आणि जे दोषी आहेत त्यांना जेरबंद करणार असं आश्वासन जनतेला दिलं. ते काय म्हणाले या फोटोंच्या माध्यमातून समजून घेऊया.
तर मंडळी, यावेळेस नवनीत कावत हे म्हणालेले आहेत की यावेळी शासनाने माझ्यावर खूप मोठी जबाबदारी सोपवली आहे. बीडच्या लोकांनाही माझ्याकडून भरपूर अपेक्षा आहेत. बीड जिल्ह्यातील लोकांना जो जिल्ह्यामध्ये प्रॉब्लेम आहे तो सोडवण्याचा प्रयत्न मी शंभर टक्के करेल. तुमच्याकडून मला सहकार्य पाहिजे. पोलीस प्रशासन तुमच्यासाठी आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मी जातीने लक्ष घालणार आहे. या प्रकरणी जो कोणी आरोपी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई केली जाणार आहे. येत्या दोन दिवसात मी पीडित देशमुख कुटुंबाला भेट देणार आहे. या प्रकरणी आतापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आली होती, तर तीन आरोपी फरार आहेत. आता फरार आरोपींना लवकरच अटक होईल. दरम्यान त्यांचं पुढचं वक्तव्य खूपच चर्चेत आलेलं आहे. ते म्हणाले, मी रात्री बीडमध्ये आलो आणि सकाळी रविवारच्या दिवशी कामाला सुरुवात केलेली आहे. पोलिसांना सुट्टी आणि रविवार नसतो. आता अधिकाऱ्यांची मीटिंग घेऊन मी सर्व निर्देश देणार आहेत. बीड जिल्ह्यामधली दहशत कमी ही या माध्यमातून आपण करणार आणि या सर्व आरोपींच्या मुसक्या आवळणार, हे यावेळेस नवनीत कावत यांनी ठामपणे सांगून टाकलेलं आहे.
तर मंडळी, नवनीत कावत जे बीडचे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी अशा पद्धतीने या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी आता कंबर कसलेले आहे. तर नवनीत कावत हे दोन हजार सतराच्या बॅचचे अधिकारी आहेत. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या मुख्य पोलीस अधिकारीपदी त्यांची वर्णी लागलेली होती आणि या दरम्यान त्यांनी ज्या काही गुन्ह्यांच्या तपास कार्यात आपला महत्त्वाचा ठसा उमटवला होता आणि त्यातली एक अतिशय महत्त्वाची जी एक केस होती त्या केसच्या संदर्भात थोडी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आणि आजचा विषय आपला तोच आहे की नवनीत कावत यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या एका केसमध्ये आरोपींना कशा पद्धतीनं जेरबंद केलं होतं आणि त्यावेळेस कसं प्रेशर होतं आणि ते प्रेशर कसं त्यांनी रिलीज केलं आणि कशा पद्धतीनं हे आरोपी जेरबंद झाले हे या पुढील भा काही मिनिटांमध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, नवनीत कावत यांनी ज्या वेळेस छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आप्पासाहेब कीर्तिशाही तसेच अमित आणि विद्या यांचा जो विवाह झालेला होता आणि या विवाहामध्ये जात हा फॅक्टर समोर येत असताना ज्या पद्धतीनं गुन्हेगार आणि ज्यांनी ज्यांना आरोपी या गुन्ह्यामध्ये करण्यात आलेलं होतं त्यांना कसं जेरबंद केलंय हे आम्हाला चौकशी दरम्यान एका व्यक्तीने घडलेला प्रसंग सांगितलेला आहे. चौकशीच्या दरम्यान त्यांच्यासोबत घडलेला प्रसंग त्यांनी सांगितलेला आहे. नवनीत कावत यांनी गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी कशा पद्धतीनं संपूर्ण मायक्रो प्लॅनिंग केलं आणि त्यानंतर जो विद्या आणि अमित यांचा विवाह जो पार पडला आणि त्यानंतर अमितची जी हत्या झालेली होती त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र, जसं आता संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे, तसाच प-, त्याच पद्धतीने अमित आणि विद्या यांच्या विवाहाच्या नंतर अमितची जी हत्या झालेली होती त्या हत्येनंतर महाराष्ट्र ढवळून निघालेला होता. विद्या म्हणजे तिचे वडील आप्पासाहेब कीर्तिशाही आणि तिचा चुलत भाऊ हे मुख्य आरोपी होते. हे आरोपी नंतर जेरबंद करण्यात आले, त्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या, सध्या ते तुरुंगात आहेत. आणि या संपूर्ण प्रकरणात आरोपी फरार जे झाले, काही दिवस ते, अ, फरार राहिले, त्यानंतर त्यांना पकडण्यात पोलिसांना यश आलं. या दरम्यान काही महत्त्वाच्या गोष्टी घडलेल्या होत्या. आरोपींपर्यंत पोहोचण्यासाठी नवनीत कावत यांच्या टीमने शर्तीचे प्रयत्न केले होते आणि हे प्रयत्न करत असताना ज्यांची चौकशी झाली अशा काही व्यक्तींनी आम्हाला त्या मधल्या गोष्टी सांगितलेल्या होत्या. त्या गोष्टी म्हणजेच त्यांचे कॉल्स, त्यांच्या डिटेल्स, त्यांच्या खर्चाच्या डिटेल्स. आता काही दिवस फरार हे आरोपी होते, त्या दरम्यान यांच्यासाठी कोण खर्च करतंय किंवा यांचा खर्च कसा होतोय, त्यांचे कॉल्स कशा पद्धतीने कुणाला जात आहेत, कुणाकडनं ते कॉल्स येतात, त्यावरनं यांचा खर्च कसा होतोय, हे कुठल्या ठिकाणी थांबतायत, कसे थांबतायत, ट्रॅव्हल कसं करतायत, पळतायत कसं, कुठे, अ, हे, अ, मुक्काम करतायत, या सगळ्या गोष्टींची माहिती पोलिसांनी काढली आणि ती काढल्यानंतर या आरोपींना जेरबंद करण्यात आलं. तशाच पद्धतीनं आता संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी काही आरोपी हे जेरबंद करण्यात आलेले आहेत, काही आरोपी हे फरार आहेत. खंडणीचा ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे असे वाल्मिक कराड हे देखील सध्या फरार आहेत. तर या आरोपींना जेरबंद करण्यासाठी नवनीत कावत यांच्याकडे जी टेक्निक आहे किंवा जी एक यंत्रणा आहे ती यंत्रणा निश्चितच या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात वापरण्याची शक्यता आहे. आणि आता राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी देखील सभागृहामध्ये आरोपी कोणी का असेना त्याला जेरबंद केल्या जाईल, त्याच्या मुसक्या आवळल्या जातील आणि या आरोपीचा समाचार हा घेतला जाईल हे ठणकावून सांगितलेलं आहे. आरोपी कोणी का असेना, तो कुणाच्याही सोबत असेना, कुणाच्याही दबावाखाली न येता त्या आरोपीला पकडल्या जाईल. आरोपी जर का त्याचा गुन्ह्यामध्ये दोष असेल, गुन्ह्यामध्ये हात असेल तर त्या आरोपीला सोडलं जाणार नाही असं फडणवीसांनी ठणकावून सांगितलेलं आहे. त्यामुळे नवनीत कावत जे सिंघम अधिकारी म्हणून सध्या बीडच्या मुख्य पोलीस अधिकारी पदावरती आलेले आहेत, हे नवनीत कावत गुन्हेगारांचा कर्दन काळ ठरतील यात तीळ मात्र शंका नाही. मंडळी, या संपूर्ण प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.